CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जागतिक महिला दिन पंचायत समिती अकोट येथे साजरा. महिलांच्या विविध क्षेत्रातील योगदानाचं महत्त्व जाणून त्यांना प्रेरणा देण्यासाठी सन्मान करणे. दिनांक 8 मार्च 2025 जागतिक महिला दिन पंचायत समिती अकोट येथे साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्चनाताई शिरसाट, प्रमुख पाहुणे आधार महिला प्रभाग संघ अध्यक्ष शीतलताई घुले, श्री जितेंद्र नागे साहेब विस्तार अधिकारी, श्री महेंद्र काकड सर तालुका अभियान व्यवस्थापक, श्री नितीन वाघ सर प्रभाग समन्वयक, श्री राहुल सर, आदिनाथ सानप सर तसेच सर्व कॅडर ताई, ग्रामसंघ अध्यक्ष, सचिव उपस्थित होते. यावेळी उपस्थित महिलांनी जागतिक महिला दिन साजरा केला. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं सर्व मान्यवरांनी पूजन केले. यावेळी सर्व महिलांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. 8 मार्च जागतिक महिला दिन का साजरा केला जातो म्हणून महत्त्व समजावून सांगितले. तसेच उमेद अभियानामुळे महिला चूल आणि मूल या पलीकडे जाऊन आपल्या कुटुंबाला आधार देऊ लागली, तिला व्यवहारिक ज्ञान मिळू लागले. महिलांना सर्व क्षेत्रात संधी, समानता, अन्य फायदे उमेद अभियानात आल्यामुळे झाले, असे आपले मनोगतातून महिलांनी व्यक्त केले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.